काय हो, तुम्हाला कोणची पद्धत येते शेवग्याची शेंगा बनवायची? माझी पद्धत घ्या मग शिकून, तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. शेवग्याची शेंगा कशा बनवायच्या, मस्त मसाला भाजून बनवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. अगोदर काय केलं, शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या, मस्त तुम्हाला जशा कट करायच्या त्या आकारानं छोटा मोठं आपल्या बोटा एवढ्या कट करून घेतल्यात मी. वरचे त्याचे सालं पूर्ण काढून घेतलेत. आता आपण स्वच्छ धुवून घेऊया. पूर्ण असं कापून घेतले. हवे तुम्हाला जितकी भाजी बनवायची तितक्या तुम्ही शेंगा घेऊ शकता. मस्त पाणी घेतलं आणि स्वच्छ धुवून घेतले. आता आपल्याला शिजायला टाकायचे आहे. गॅसवरती बरं का कढई ठेवली. कढईमध्ये एक मोठा गिलास भरून पाणी टाकलं, त्याच्यामध्ये एक चम्मच हळद टाकली आणि थोडं मीठ टाकलं. म्हणजे कसं शेंगा खाताना चव लागली पाहिजे म्हणून थोडं मीठ टाकायचं आहे आणि मस्त शिजायला ठेवून द्यायच्या गॅसवरती. आता आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे आणि आता हळद मिक्स होण्यासाठी मस्त फिरून घेऊया. मस्त त्याला हळद लागली पाहिजे. आता गॅसवरती काय तवा ठेवला, साईडला आपल्या शेंगा शिजतच आहे. आता आपल्याला मसाला भाजून घ्यायचा. एक मोठा कांदा कापून घेतला मोठ्या मोठ्या साईजचा आणि मस्त तवा गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकला आणि तेल टाकून मस्त आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. मसाला पण सगळं सोबतच भाजून घ्यायचं आहे, थोडं थोडं समोर मी सांगणारच आहे. आता आपल्याला मस्त कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत मस्त भाजून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये तुम्हाला खोबरं जास्त टाकायचं असेल तर जास्त टाका. आता माझी भाजी कमीच होती म्हणून मी थोडंच वापरलं बरं का. तुम्हाला जर जास्त बनवायची तर तुम्ही जास्त बनवा, जास्त टाका आणि 2 कांदे यूज करू शकता. मी मसाल्याचं मला जेवढी भाजी बनवायची मी तेवढं तुम्हाला सांगत आहे. थोडंच खोबरं टाकलं मी, जास्त टाकलं नाही कारण की भरपूर मसाला पडणार होता. मग एक टोमॅटो कट करून टाकला, मोठे मोठ्या फोडी केल्या त्याच्यामध्ये. मस्त टोमॅटो टाकल्याच्यानंतर थोडे 10-12 मिरे टाकले त्याच्यामध्ये. मिरे पण आपल्याला भाजून घ्यायचेत आणि थोडी टेस्ट येण्यासाठी चण्याची डाळ टाकली चिमूटभर, जास्त टाकली नाही, थोडं थोडंच टाकलं आहे. म्हटलं येसवार कसं बनवतात तसं आपण थोडं थोडं टाकून यूज करून बघा. मी काय एवढ्या डाळी टाकल्या नाही बरं का. चण्याची डाळ भाजत आल्याच्यानंतर 2 हिरवी मिरची टाकली आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकल्या. मस्त आपल्याला तेल कमी पडत होतं तर परत तेल टाकलं आणि मस्त आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. आता थोडं थोडं टाकत राहायचं आहे. मस्त मसाला भाजत आल्याच्यानंतर थोडे 2 चम्मच तीळ घेतले आणि हे काय भाजायला काही वेळ लागत नाही, पटापट भाजून जाते. मी मीडियम गॅस केला, नंतर फास्ट केला. मस्त मसाले भाजत आले आणि थोडे परत जे आपला मसाला आहे तो साईडला केला आणि त्याच्यामध्ये थोडे धनी टाकले, धनी पण भाजून घेतले आणि 2-3 काजूचे तुकडे टाकले. मस्त आपला मसाला भाजत आल्याच्यानंतर काजू टाकायचे, अगोदर टाकायचे नाही आहे, काजू टाकायचे आणि लगेच 2 मिनिटांनी गॅस बंद करून घ्यायचा. आता मसाला मस्त भाजून झाला आहे आपला.
थोडी कोथिंबीर टाकली. गॅस बंद केल्याच्यानंतर टाकली मी कोथिंबीर. मस्त 2 मिनटं तव्यावर आलटून पलटून घेतलं. आता साईडला आपल्या शेंगा शिजत आल्यात, पूर्ण पाणी आटून गेलं शेंगाचं आणि शेंगा व्यवस्थित शिजत आल्यात. आता मसाला पण आपला भाजून झाला आहे. मसाला मस्त थंड झाल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, मिक्सरमधून मस्त त्याची पेस्ट करून घ्यायची पाणी घालून. आता बघू शकता आपल्या शेंगा पण मस्त शिजल्यात. आता ते शेंगाचं पाणी फेकून द्यायचं नाही, शेंगा पूर्ण साईडला काढून ठेवायच्या. आता फोडणी देऊन घेऊया. गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये 2 चम्मच तेल ॲड केलं. मस्त तेल गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मसाले टाकले. मी मसाले टाकले, त्याच्यामध्ये लाल तिखट टाकलं, घरगुती मसाला, हळद, अंबारी मसाला टाकून मस्त तळून घ्यायचे. तेल गरम झाल्याच्यानंतर मसाले ॲड करायचे. मस्त आपले मसाले तळत आले, आता तळून झालेत. तुम्हाला जर कांदा यूज करायचा असला तर करू शकता आणि नाही केला तरी पण चालेल, ही पद्धत तरी यूज केली तरी पण चालेल. आता आपले मसाले तळून झाल्याच्यानंतर जे आपण वाटण तयार केलं होते त्याच्यामध्ये टाकायचं. मस्त तेल सुटू द्यायचं आहे आणि बघू शकता मस्त तेल आपल्या मसाल्याला सुटलं आहे. थोडं मीठ टाकले, कारण की आपण शेंगामध्ये ऑलरेडी टाकलेलं आहे, मसाल्यामध्ये थोडंच टाकलं आहे, जास्त यूज नाही केलं. मस्त आपले मसाले शिजल्याच्या नंतर आपण जे शेंगा शिजल्या होत्या ते त्याच्यामध्ये ॲड करायचे. पूर्ण असं मिक्स मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर अशी घट्ट भाजी आवडत असेल ग्रेव्हीची तर करू शकता आणि थोडं पाणी टाकायचं तर टाकू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलं, मस्त त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे. आणि मी जास्त काही बनवली नाही भाजी, थोडीच बनवली होती, जरा मीडियम ग्रेव्हीची ठेवली होती. आणि आपल्याला मस्त उकळी काढून घ्यायची. बघू शकता असं ठेवलं आहे. तुम्हाला जर घट्ट आवडत असेल तर करू शकता आणि अशी मीडियम ठेवली तरी पण चालते. मस्त उकळी काढून घ्यायची. उकळी आल्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केली आणि ऑलरेडीच आपल्या शेंगा शिजलेल्या आहे. बघू शकता किती छान कलर आला आहे भाजीला आणि खूप टेस्टी बनली होती, खूप छान. म्हणजे तुम्ही पण अशी नक्की एकदा ट्राय करा शेवग्याची शेंगा. तुम्हाला कोणची पद्धत येत असेल तर ह्या माझ्या पद्धतीची एकदा करून बघा आणि नक्की मला कमेंट करून सांगा कशी बनली होती. मस्त आपले मस्त उकळून घ्यायची. चांगली उकळून झाल्याच्यानंतर गॅस बंद करायचा आहे. ज्वारीची भाकरीसोबत खाऊ शकता, या भातासोबत खाऊ शकता, या चपातीसोबत खाऊ शकता, तुम्हाला वाटेल त्या भाकरीसोबत खाऊ शकता. बघू शकता सरळ आणि सोप्या पद्धतीची आपली रेसिपी रेडी झाली. माझ्या रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.